नामपूर रोड चौगाव फाट्याजवळ एसटी बसचा अपघात, सुदैवानं जीवितहानी टळली. सटाणा ते नागपूर रोडवर चौगाव फाटा परिसरात रस्त्याचं अर्धवट राहिलेलं काम. या कामामुळे दररोज या ठिकाणावर अपघातांची मालिका सुरू आहे. अनेक दवाखान्यातना मोठा भुर्दंडही बसलेला आहे. तरी प्रशासन जागे होऊन अर्धवट काम पूर्ण करत नसल्यानं ग्रामस्थ संतप्त झालेत. सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत झालेला सटाणा ते नामपूर रोड काही ठिकाणावर तांत्रिक अडचणीमुळे अर्धवट पडून आहे. त्यातच चौगाव फाटा ते सटाणा या ठिकाणावर रस्त्याच्या बाजूला 1 फूट खोल खटकी ठेवण्यात आलेली आहे. या खटकीमुळे दररोज लहान मोठे अपघात होत असतात. या अपघातामध्ये अनेक व्यक्तींना आपले हातपाय फ्रॅक्चर झाल्यामुळे मोठा त्रास सोसावा लागतोय. अनेक वेळा प्रशासनाकडे पाठपुरावा करून संबंधित अर्धवट काम पूर्ण होत नाही. शासनानं तत्काळ या विषयाकडे लक्ष घातलं नाही तर ग्रामस्थ रस्त्यावर उतरतील अशा भावना व्यक्त केल्यात. रविवार रोजी सटाणाकडून नामपूरकडे जात असणारी बिलपुरी गाडी जवळ 50 ते 55 प्रवासी घेऊन नामपूरकडे चालली होती. अचानक एक मोटरसायकल समोरून आली आणि त्या मोटरसायकलला वाचवण्याच्या प्रयत्नात भरलेली एसटी 1.5 फूट खाली खोल चरीत उतरली. यामुळे सुरुवातीला प्रवाशांचा जीव उडाला होता. मात्र ड्रायव्हरच्या समयसूचकतेमुळे होणारा अनर्थ टळला. सर्व प्रवाशांना ड्रायव्हरच्या बाजूने बाहेर काढण्यात ग्रामस्थांना यश आलंय. असे अपघात वारंवार होत असतील तर प्रशासन माणसं मरण्याची वाट पाहत आहे का, अशी भावना काही प्रवाशांच्या तोंडून ऐकायला मिळाल्या. प्रशासनानं कोर्टाचा निकाल लागेल तेव्हा लागेल, मात्र तात्काळ रस्त्याच्या कडेला असलेली खटकी त्या ठिकाणावर भर टाकून रस्त्याच्या समांतर करावी, अन्यथा लवकरच प्रशासनाच्या विरोधात आंदोलन करण्यात येईल, असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. यावेळी काका रोंदळ, संजय पवार, बबन शेवाळे, ललित शेवाळे, सतीश गांगुर्डे, उत्तम शेवाळे, नंदकिशोर शेवाळे, रमेश मांडवडे, संजय शेवाळे आदी नागरिकांनी यावेळी प्रशासनाच्या विरोधात आक्रोश व्यक्त केला. प्रतिनिधी भगवान पवार, सटाणा.